नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV 7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. पाण्यासाठी 13 गावच्या शेतकऱ्याचा हलगीनाद मोर्चा व बोंबाबोंब आंदोलन, आगामी निवडणुकावर बहिष्कार. उरमोडीच्या पाण्यामध्ये राजेवाडी गावाचा समावेश करावा, जिवे काटापूरमध्ये 13 गावचा समावेश करावा, टेंभू म्हैसाळचे पाणी बंदिस्त पाईपलाईनने देण्यात यावे, यासह इतर मागण्यासाठी 13 गावचे राजेवाडी पाणी संघर्ष समितीच्या वतीने सांगोला तहसील कार्यालयावर हलगीनाद मोर्चा व बोंबाबोंब आंदोलन सुरू आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना विश्वजित नरळे म्हणाले,
नळे, लक्ष्मीनगर, तालुका सांगोला. आम्ही आज या ठिकाणापासून म्हणजे महात्मा फुले चौक ते सांगोला तहसील कचेरी यापर्यंत 13 गावातील, तालुक्यातील 13 गावातील पाण्याच्या प्रश्नासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहे. यामध्ये आमच्या राजेवाडी तलावात जे कटापूर किंवा उरमुडी यापैकी कोणत्याही एका योजनेचे पाणी राजेवाडी तलावात सोडण्यात येऊन तो धरण आम्हाला भरून देऊन त्याचं पाणी आमच्या या 13 गावातील वंचित या 13 वंचित गावांना पाणी मिळावे यासाठी आम्ही हे आंदोलन करीत आहोत. यामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी आज उपस्थित राहिलेले आहेत. तरी आम्ही शासनाला जाग आणण्यासाठी हे आंदोलन करीत आहे. ह्याचा जर आम्ही शासनाने आमच्या आंदोलनाची नाही दखल घेतली तरी आम्ही येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. त्यामुळे शासनाने आमच्या या आंदोलनाची त्वरित दखल घेऊन राजेवाडीचा समावेश ह्या दोन्ही योजनेत करावा अशी विनंती करीत आहे.
तसेच बागलवाडीचे माजी सरपंच तुकाराम आळसुदकर यांनीही आपलं मत व्यक्त केलंय.
तुकाराम आळसुंदकर, बागलवाडी, माजी सरपंच. आज आम्ही 13 गावचे लोक तहसील कार्यालयावरती फुले चौकातून मोर्चाच्या माध्यमातून निवेदन देणार आहे. त्या निवेदनाचा उद्देश असा आहे की जी 13 वाड्या वस्त्या आणि काही गावं टेंभूच्या, उजनीच्या किंवा कोणत्याही आराखड्यामध्ये घेतली गेली नाही ती त्याच्यामध्ये ती समावेश करण्यासाठी आम्ही आंदोलनाची सुरुवात करतोय आणि आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला जाग आणण्यासाठी किंवा माहिती होण्यासाठी आम्ही ही आंदोलनमध्ये येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये सामूहिक बहिष्कार टाकणार आहे. कुठल्याही प्रकारचं मतदान आम्ही त्यावेळेस करणार नाही असं आमच्या सर्व गावकऱ्यांचं ठरलेलं आहे. या पद्धतीनं आंदोलनाची दिशा असेल आणि हे आंदोलनाचा पहिला दिवस आहे.
उरमोडीचं पाणी, उरमोडीचं आणि जिरे काठापूर या धरणातून पाणी राजेवाडी आणि राजेवाडी माध्यमातून 13 गावाला पाणी मिळू शकतं. दुसरी गोष्ट, उजनीतलं जे 2 TMC पाणी राखीव आहे ते लांडा महादेवापासून वितरित केलं तर सगळ्या 13 गाड्या वस्त्यांना गावांना मिळू शकतं. आणि हे करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी आज जमणार आहोत आणि मोर्चा तहसील कार्यालयावर देणार आहे. ही प्राथमिक सुरुवात आहे, याच्यापुढे तीव्र आंदोलन केले जातील.
तसेच या मोर्चात सामील झालेले हजारो शेतकरी तहसील कार्यालयासमोर बोंबाबोंब करीत होते. कॅमेरामन दुर्देव खिल्लारेसह शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.